चष्मा खरेदी करा लोन वर ऑप्टिकल्सची ऑप्टिकल ची धमाकेदार ऑफर सिंधुदुर्गात प्रथम चष्मा लोन वर खरेदी करण्याची सुविधा स्पेक्टोमार ऑप्टिकल सनराइज टॉवर महाडिक कंपाऊंड नरडवे फाटा कणकवली गोपटे सांस्कृतिक भवन आपला बाजार समोर रामसंडे देवगड रोड मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ बजाज फायनान्स अटी आणि शर्ती लागू फेस्टिवल ऑफर चष्मा फक्त पाचशे नव्या पासून पुढे बॉगर एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे अनुभवी नेत्र चिकित्सक प्रोग्रेसिव्ह लेन्स मुलांच्या ऑनलाइन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स विक्री चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी मालवण वैभववाडी बांदा शिरोडा आरोंदा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या शेवटच्या भाषणामध्ये त्यांनी सगळ्यात शिवसेनिकांना उद्देशून सांगितलं होतं की माझ्यानंतर माझ्या उद्धव आणि आदित्याला सांभाळा आता हे जेवढं आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनावर घेतलं आणि जेवढा उद्धव ठाकरेच्या स्वतःच्या भावाने त्याला सांभाळलं नाही तेवढं आदरणीय देवेंद्र जीने मुख्यमंत्री असताना मित्रपक्ष असताना आणि घरातला एक सदस्य म्हणून राजकारणाच्या पलीकडे म्हणजे राजकीय नात्याच्या पलीकडे जाऊन वैयक्तिक नातं जोपासण्याचं काम जे देवेंद्र फडणवीसजींनी केलं त्याची आठवण निश्चित पद्धतीने काल रात्री उद्धव ठाकरेंना आली असेल ही जे उद्धव ठाकरेंची वाताहात ही जे काही दिवस उद्धव ठाकरेला दिसत आहेत ह्याचं मुख्य कारण एवढं आहे त्या आदरणीय बाळासाहेब ठाकरे सारखा माणसं परखा परखण्याची आणि ओळखण्याची गुण हे उद्धव ठाकरेमध्ये नसल्यामुळे आज ते रसा तळायला गेलेले आहेत उद्धव ठाकरे या वार्ताहराचे प्रमुख जबाबदार हे बाकी कोण नाही पण मातोश्रीमध्ये मा बसलेला किचन कॅबिनेट जे चालवतात तेच जबाबदार आहेत ज्यांना उद्धव ठाकरेंनी पद दिली आमदार केलं खासदार केलं ज्यांच्यामुळे सन्मान्य राणे साहेब सन्मान्य राज साहेब मग एकनाथ शिंदे साहेब अशा सारख्या असंख्य एक निष्ठावान शिवसेनिकांना दूर केलं ते हे किचन कॅबिनेट चे लोक ज्यांच्या मागे पाच लोक पाच मतदार पण नाहीत त्यांना मांडीवर बसून त्यांचे लाड करत उद्धव ठाकरे बसले म्हणून त्यांचा हा दिवस आलेला आहे उद्धव ठाकरे हे वाताहाचे जबाबदार दोन अनिल आणि तो भांडूपचा शकुनी मामा आहे ज्या लोकांनी स्वतःच दुकान चालवण्याच्या पलीकडे शिवसेना नावाच्या ना ला संपून दाखवलं उद्धव ठाकरेला पूर्ण बर्बाद करून टाकलं बाळासाहेबांनी दिलेला शब्द ज्यांनी कधीच पाळला नाही या अशा नालायकांना उद्धव ठाकरे मांडीवर घेऊन बसले त्यांना आमदार खासदार करत बसले म्हणूनच तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेला एकटाच बसायला लागलं एकटाच बसलेला माणूस हे नियतीचा खेळ आहे स्वतःच्या वडिलांना औषध वेळेत देणं नाही स्वतःच्या वडिलांना म्हातारा आणि कुत्रासारखा घालेले शब्द वापरणं त्यांची योग्य शेवटच्या दिवसात सेवा न करणं माणसां न ओळखणं शिवसेना सारख्या संघटनेचा पावित्र न ठेवण्याच्यामुळेच आणि नुसता पैशाचा लोभ आणि स्वार्थ ह्याच्या पलीकडे कधी पाहिलं नसल्यामुळे काल उद्धव ठाकरेला एकटं झोपायला लागतंय एकटं बसायला लागतय माझ्या माहिती अनुसार काल त्या दोन्ही अनिल हे मातोश्रीमध्ये तिने पाऊल पण ठेवलं नाही हा संजय राजाराम राऊत बसलेल्या सामन्याच्या ऑफिसमध्ये तिथे पेढे वाटत होता म्हणून उगाच आमच्या राहुल नार्वेकर असतील आमचे भारतीय जनता पक्षाच्या नेत्या मंडळांवर त्या नावाने दगड फोडण्यापेक्षा तुमच्या आजूबाजूला जे काही सापांना तुम्ही दूध पादक बसला होता त्या सापाने तुम्हाला संपवलेला आहे पक्षप्रमुख झाल्यानंतर किंवा जे पद तुम्हाला अठराच्या नंतर जे काही बाराला नंतर अठराला हे झालं त्याचे कागदपत्र बनवण्याची जबाबदारी कुठल्या अनिलची होती कुठल्या अनिलनी तुम्हाला न सांगता या सत्ता संघर्षाच्या केसमधल्या अॅफिडेव्हिटचं एक पान बदललं ह्या कुठल्या अनिलनी केलं आणि याच लोकांना तुम्ही लोकांच्या जोरावर मुळे तुम्ही राणे साहेब राज साहेब एकनाथ शिंदे साहेब आणि असंख्य निष्ठावान बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना दूर केलं आणि आज ना तुम्हाला तुमा, तुमच्या मुलाला जी आमदारकी मिळालेली आहे संजय राजाराम राऊतला जी खासदारकी मिळालेली आहे त्या प्रियंका चतुर्वेदीची जी खासदारकी आहे ते एकनाथ शिंदे साहेबांच्या मुळे आहे मूळ शिवसेना पक्ष हा एकनाथ शिंदेचा आहे म्हणून ह्या जे काय आमदारकी जी, का जी उद्धव ठाकरेची आमदारकी आदित्य ठाकरेची आहे किंवा जे बाकीचे आमदार खासदार जे फिरताय ते एकनाथ शिंदे साहेबांचे आमदार आणि खासदार आहेत मग का तुम्ही काल सगळ्या या पदाचा राजीनामा कधी देणार कधी सांगणार की आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं नाहीये त्या संजय राजेराव सांगलं सांगेन अरे तू एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचा खासदार आहेत रे कशाला गद्दारी करतो दुसऱ्यांची मुलं कशाला मोजतोयस तुझे कुठे कुठे मुलं नेमून ठेवलेली आहे जे तुला पप्पा बोलवतात आणि तुझ्या घरच्या ती माहिती तरी आहेत का आम्ही पुरावे द्यायचे का डीएनए टेस्ट करायला तयार आहेस का म्हणून उगाच एकनाथ शिंदे साहेब किंवा आमच्या भारतीय जनता पक्ष त्या नेत्या मंडळींवर खडी फोडण्यापेक्षा आणि हा संजय राजाराम राऊतला जेव्हापासून हा सत्ता केस सुरू आहे तेव्हापासून त्या नार्वेकरांवर जे अध्यक्ष आहे जे लवाद पण होते त्यांना धमकवणं त्यांच्यावर प्रभाव टाकणं त्यांना अपशब्द बोलवणं एवढे एवढे पक्षांतर केलेले आहेत असं बोलणं मग तू तरी तुझ्या घरच्यावाल्यांचे वालांची निष्ठेने राहतोस रे की तू कुठे कुठे घर बदलत फिरतोस हे जरा गोरेगावच्या रॉयल पंपच्या रजिस्ट्री बुक मधून आम्ही काढलं ना तो तू कुठे किती पक्ष कि किती घर बदलली आहेस त्याचे पुरावे पण आम्ही देऊ शकतो दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर तुझा चरित्र काय हे जरा महाराष्ट्राच्या जनतेला आम्हाला सांगायला लावू नकोस आणि नार्वेकर राहुल नार्वेकरजी हे के तुला डॉक्टर सपना पाटकर वाटलं काय फोन करून धमकी देणं त्यांच्यावर प्रभाव टाकणं शिव्या टा देणं त्यांच्या घरावर दारूच्या बाटल्या मारणं त्यांना घाबरून ठेवणं आणि तुझ्या काय सगळ्या पद्धतीने ऐकत बसणार आहे आणि प्रभाव टाकणार हे काय दमदाटीचं काय वाटलं काय म्हणून उगाच थैत्याट नसबंदी केल्यानंतर कशी थैथॅट होते तशी कालपासून थैत्याआट चालू आहे म्हणून उगाच थैत्याआट केली तर उरली सुरली पण बाजूला होईल आणि ती तरी लाज उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे संजय राजाराम राऊत त्यांच्या आमदार आणि खासदारांना थोडी तरी लाज राहिली असेल तर नाही आम्हाला माहिती आहे नाहीतरी एवढे नालायक नसतेच पण थोडी तरी लाज राहिली असेल तर आजच्या आज तुम्ही सगळ्यांनी राजीनामा द्या नाहीतर एकनाथ शिंदे साहेबच आमचे पक्षप्रमुख आहेत हे मान्य करा आणि जाऊन त्यांच्या पायावर लोळा एवढी हिंमत असेल तर उद्धव ठाकरेला सांगीन एवढी गुरुमी दाखवून आता तुझं मशाल चिन्ह पण तुझ्याकडे नाही राहणार रे बाबा ते फक्त एकाच अंधेरीच्या निवडणुकीसाठी मिळालेलं यापेक्षा सांगीन ते निवडणूक आयोगाकडे विनंती कर आणि मशालचं चिन्ह गेलंय फावडा चिन्ह मिळायचं का बघ फावडा त्याचा प्रचार करायची गरजच नाही तोंड उघडल्यावर लोकांना कळेल ह्याला फावडाच बोलावला पाहिजे म्हणून जे, जे आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्यासाठी केलं तुम्हाला सांभाळलं त्या माणसाची तुम्हाला किंमत कळली नाही म्हणून काल रात्री रडत बसताना किंमत मोजावी लागते हे लक्षात ठेवा आणि हे डोक्यात बसून ठेवा धन्यवाद म्हणून तो बोलतोय ना या संजय राजाराम राऊतला त्या काय डॉक्टर सपना पाटकर वाटल्या काय पाहिजे तेव्हा काही शिवाय घालायच्या आणि आम्ही गप्प बसणार विधिमंडळाला चोर मंडळ म्हणतो मग मा तुझ्या मालकाचा मुलगा तिथे येऊन काय गोट्या खेळायला येतो काय त्याला सांग चोर मंडळावरून म्हणून राजीनामा दे मला वाटतं आमचे राम कदम जात आहेत हक्क तेव्हा आम्ही बघू काय सरकार म्हणून भूमिका घेऊ की वारंवार विधीमंडळाचा अपमान करण्याचं काम हे नालायक करताय जे स्वतःच त्या आमदारांच्या जोरावर निवडून आलेले आहे जिथे हा संजय राजाराम राऊत राखतो त्या वॉड्याचा नगरसेवक पण भारतीय जनता पक्षाचा आहे म्हणून हा काय दुसऱ्या लोकांना चोर मंडळ बोलत बसतो कारण का काँग्रेस बनाव हे कधीच त्यांची इच्छा नव्हती राजीव गांधींपासून सोनिया गांधीपासून ते मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींपर्यंत कोणाचीच इच्छा नाही की अयोध्यामध्ये राम मंदिर बनावं त्यांना बाबरी तुटण्याची हो तेवढं दुःख होतं त्याच्यापेक्षा मोठं दुःख त्यांच्या आयुष्यात नाही म्हणून आम्हाला अपेक्षितच पाऊल चाल त्यांनी खेळलेली आहे म्हणून हिंदू द्वेष करणं हे काँग्रेसच्या डीएनए दि मध्ये असल्यामुळे त्यांनी योग्य तो निर्णय घेतलेला आहे स्वतःच्या नाव आणि स्वतःच्या वडिलांचं नाव घेणाऱ्या लोकांना चीड येत असेल तर मग उद्धव ठाकरेचा एकदाच तुम्ही डीएनए टेस्ट करा आणि बघा तो बाळासाहेब ठाकरेंचाच मुलगा आहे का तरी तसंच बीएमसीच्या असंख्य कचऱ्याच्या डब्यामध्ये कधी कधी काय काय भेटतं तिथून उचलून आणलं असेल म्हणून तर त्यांना स्वतः त्यांचं नाव घेतलं व राग येतो ना मग तो, तो खरंच उभाटा आहे की आता जाऊन ते सगळंच बोलणार नाही रोहित पवारला सांगायचं की तुझी काय लायकी आहे हे जितेंद्र आव्हाडनीच काढलेली आहे तुझं पहिलं घातलेला डायपर बाजूला काढ आणि मग भाजपवर बोलण्याची हिंमत दाखव डायपरमध्ये फिरणाऱ्या लोकांनी भारतीय जनता पक्ष आणि मोठ्या लोकांवर बोलू नये तुगा आई ओरडेल असं म्हटलं की शिंदे आणि माझं म्हणणं आहे की शिंदे साहेब फडणवीस साहेब दादा ही मोठी मोठी नाव घेण्यापेक्षा तू किती मोठा नालायक आहेस हे तुझ्या जरा पक्षाच्याच लोकांना विचार खरं का जितेंद्र आवड असेल किंवा अन्य तुझ्या पक्षातले लोक तुझी काय रोज उठसूट लायकी काढतात त्यानंतर तुला या मोठ्या लोकांची नावं घेण्याचे तुझा अधिकारच राहिला नाही बोले सर,

उस अपेक्षा के हिसाब से कांग्रेस ने वो डिसीजन लिया है क्योंकि उनको अयोध्या में जाके राम लल्ला का इतना बड़ा मंदिर बनना है वो देखने के बाद ना राजीव गांधी जी के आत्मा को शांति मिलेगी ना राहुल गांधी को रात को नींद आएगी इसलिए उनको जी, उनसे जो अपेक्षा थी वही उन्हें निर्णय लिया है और मुख्य मुद्दा जो है जो आपने प्रश्न पूछा है कि उद्धव ठाकरे और शरद पवार गुट जी का शरद पवार जी के गुट का भी वही वही भूमिका है क्या इस बारे में उन्हें स्पष्टता बोलना चाहिए ना क्योंकि वो कार्यक्रम किसी भारतीय जनता पार्टी का नहीं है और वहाँ के मंदिर समिति ने एक साथ में आके सब न्योता दिया है और वो न्योता मंदिर समिति का अगर उनको स्वीकार करना नहीं है तो उनसे बड़ा हिंदू द्वेष और हिंदू हिंदू को हिंदुओं का द्वेष करने वाला इस देश में कोई है ही नहीं लेकिन जिस तरीके से कुछ दिन पहले राम के ऊपर मतलब राम मंसारी ने जो ये कंट्रोवर्सी अवार्ड ने की उसके ऊपर भी ठाकरे उससे कोई बोला नहीं और अब जब कांग्रेस विरोध कर रहा है वहां पे जाने का तो उसी कांग्रेस के साथ उद्धव ठाकरे किस तरह से आगे के राज्य देखिए उद्धव ठाकरे ने का धर्मांतर हो चुका है मैं बार-बार बोलता हूं इसलिए उद्धव ठाकरे मुल्ला उद्धव है और मुल्ला उद्धव अपने पूर्ण जिंदगी में जाके कभी भी किसी भी सनातन धर्म या हिंदू धर्म की बाजू ले ही नहीं सकते क्योंकि उनको फिर मस्जिद में नमाज पढ़ने को भी देंगे नहीं इसलिए जो अभी उद्धव ठाकरे से ये सारी अपेक्षाएं करना हम लोग ने बंद करना चाहिए ऐसे में कहूँगा एक सवाल कल शिवसेना किसकी प्रमुख नेता चुना गया प्रमुख नेता के ऊपर नि, अभी अजित पवार गुट भी एक निश्चिंत हो गया है इसी के बाद क्या आपको ऐसे लगता है आगे भी कि यही मतलब राष्ट्रवादी भी अजीत पवार की है और इसके बारे में भी जो बहुत से अटकलें हैं उसके ऊपर क्या है देखिए मैं इतना ही कहूंगा कि दो के, दो केस के के तरफ देखने का तरीका अलग-अलग हो सकता है ये सारा का सारा अधिकार जो जज जिनको देवा है वो हमें राहुल नार्वेकर जी का है वो खुद एक लॉ एक्सपर्ट है और वो लॉ के अंडर कायदे के अंदर रह के वो दायरे में ही रह के वो सही निर्णय उन्होंने कल भी दिया था और आगे जाके राष्ट्रवादी कांग्रेस के बारे में देंगे इतना हमको था विश्वास है ताजा अपडेट्स आणि ताजा बातमॅन्स आज आजच सबस्क्राइब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनल लाइक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका